पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आपल्या भेटीला येत आहेत पर्यटन, गिर्यारोहण, छायाचित्रण आणि असंख्य स्वप्नांची विलक्षण कथा सांगणारे ईशा टूर्सचे सर्वेसर्वा आत्माराम परब.
सरळ सिंपल भाषेत सांगायचं, मला फुकट फिरायचं होतं, पर्यटन फुकट करायचं होतं, म्हणून टूर कंपनी सुरू केली आणि त्याच्यामुळे लोकांना घेऊन फिरू लागलो. आणि आज 92 देशांमध्ये मी स्वतः प्रवास केला आहे, 52 देशांमध्ये पर्यटकांना घेऊन गेलो आहे.
ईशा टूर्सचे आत्माराम परब यांना भेटूया पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात.
प्रसारण शनिवार दिनांक 23.08.2025 रात्री 8:30 वा आणि रविवार दिनांक 24.08.2025 सकाळी 8 वा, फक्त Sahyadri वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.